नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guru चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला देतो ज्ञान, मनोरंजन आणि माहितीने भरलेले व्हिडिओ. हृदयात तिरंगा, ओठांवर देशभक्तीची गाणी, प्रजासत्ताक दिनाच्या उत्सवात सहभागी व्हा सगळ्यांनी. जय हिंद. स्वातंत्र्य, समता, बंधुता हीच खरी लोकशाही. गुणागोविंदाने नांदतो राम, बुद्ध, इसाई. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आम्ही. कोणी विचारल्यावर गर्वाने सांगतो, भारतीय आहोत आम्ही. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. डोक्यावरचा ताज हिमालय, नदी वाहे तेथून गंगा. प्रत्येक भारतीयांच्या श्वासामुळे कसा अभिमानाने फडकतोय तिरंगा. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. जय हिंद, जय भारत. उत्सव तिरंगी रंगांचा आकाशाने आज लपेटून घेतला, अभिमान आहे या मातीचा. प्रजासत्ताक दिनी गर्व बाळगूया भारतीय असल्याचा. अनेक देव तरी देश एक, अनेक जाती तरी देश एक, अनेक धर्म तरी देश एक, अनेक भाषा तरी देश एक, असा हा निरनिराळ्या रंगांनी बहरलेला भारत, सगळ्यांना सामावून घेणारा माझा देश. प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. पाऊस पडू दे देशभक्तीचा, दिवा पेटू दे न्यायाचा, अभिमान राहू दे शूरवीरांच्या त्यागाचा, मनात दरवळत राहू दे सुगंध देशप्रेमाचा. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Marathi Guru चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.